पेठ पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संजय पवळे हे चांगल्या मताधिक्याने निवडून आले असून मतदारांनी त्यांना साथ दिल्याने त्यांनी सर्व मतदार मायबाप जनतेचे आभार मानले आहेत. माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या जोरावर आपण निवडून आलो असे त्यांनी भावना व्यक्त केल्या.
मी संजय कोंडेबा पवळे, दोन हजार सव्वीस पंचायत समिती निवडणुकीसाठी मी उमेदवार होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांनी माझ्यावर विश्वास ठेवून नामदार दिलीपराव वळसे पाटील तसेच माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढलो. या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये भर जनतेने मला भरपूर प्रतिसाद दिला आणि मला विश्वास होता मी निवडून येईल. आणि आज आता निकाल जाहीर झाल्याप्रमाणे जवळजवळ पंधराशे ऐंशी मताचं मला लीड आहे. एवढं भरघोस लीड मला मिळेल अशी मला अपेक्षासुद्धा नव्हती, परंतु सातगाव पठार असेल, अ, पिंगळवाडी, कोटमदरा, कोळवाडी या लोकांनी भरघोस विश्वास ठेवला. त्याचप्रमाणे लांडेवाडीच्या लोकांनी मला अपेक्षेपेक्षा जास्त मतदान केलं, त्यामुळं मला एवढं लीड मिळालं. मी पंधराशे ऐंशीच्या मताधिक्याने निवडून आलो. सर्व मतदार बंधू भगिनींचे खूप खूप आभार.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.